हंदेवाडी तालुका आजरा येथे एकदिवसीय कला महोत्सव उत्साहात पार पडला. श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा पूजन हबप सत्तुराम लोहार व मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथम रामकृष्ण हरी भजनी मंडळ हंदेवाडी यांच्या भजन गायनाने झाली. यानंतर नूल येथील श्री लक्ष्मी शिव भजनी मंडळाने भजन सादर केले. यानंतर क्रमश महागाव येथील शाहीर मारुती केसरकर व पार्टी, उत्तूर व होनेवाडी येथील शाहिरी कार्यक्रम, पांगिरे येथील शाहीर व गायक व कवी परशुराम गुरव, शाहीर पंतोजी भाटले यांचे शाहिरी गायन, अवधूत भजनी मंडळ पांगिरे, पुढे निटूर येथील श्री ज्योतिर्लिंग महिला हरिपाठ मंडळाने उत्कृष्ट हरिपाठ सादर केला. नंतर खेंचेवाडी येथील श्री देव चव्हाटा महिला हरिपाठ मंडळाने उत्कृष्ट हरिपाठ व गायक परसू निंबाळकर यांच्या ग्रुपने उत्कृष्ट भजन सादर केले. तसेच यानंतर हंदेवाडी येथील श्री ब्रह्मदेव भजनी मंडळाने हरिपाठ सादर केला. यावेळी सहभागी गायक व कोरस यांना पत्रकार पुंडलिक सुतार यांनी प्रसिद्ध शिवव्याख्याते अकलाकभाई मुजावर व आदर्श समाजसेविका सौ मोनिका पीटर डान्स व त्यांचे पती पीटर डान्स, सुरेश बुगडे सर, मुख्याध्यापक पांडुरंग शिवुडकर, माजी प्राचार्य MD Kadam, लोककलाकार संघटनेचे तालुका अध्यक्ष शाहीर राजाराम कोपटकर, भुदरगड लोककलाकार संघटनेचे तालुका अध्यक्ष गायक कलाकार भैरवनाथ भराडे, माजी उपसरपंच व सदस्य सदाशिव हेंबाकर, मंगल हेंबाळकर, माया जाधव, ग्रामस्थ मान्यवर यांच्या हस्ते सन्मानपत्र वाटप झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रसिद्ध शिवव्याख्याते अकलाकभाई मुजावर म्हणाले की अशा महोत्सवातून गायकांना गायनाची संधी मिळते व त्यांची ख्याती सर्वदूर पोहोचते. तसेच लोककलाकार यांच्या समस्या समजतात व त्यांचे निराकरण करता येते असे सांगितले. तर आदर्श समाजसेविका सौ मोनिका पीटर डान्स म्हणाले की मला असे महोत्सव खूप आवडतात. इथून पुढे अशा कार्यक्रमांना नक्की हजर राहीन. असे कार्यक्रम गायक कलाकार यांना प्रोत्साहन देतात. तर पत्रकार पुंडलिक सुतार म्हणाले की दरवर्षी असे कार्यक्रम घेऊन कलाकार यांना प्रोत्साहन देणार असल्याचे सांगितले. सूत्रसंचालन सुरेश बुगडे व वायव्ही तराळ यांनी केले. आभार पत्रकार पुंडलिक सुतार यांनी मानले. यावेळी सर्व ग्रामस्थ व युवक, गायक, कलाकार, शाहीर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार पुंडलिक सुतार यांनी केले होते. यासाठी सर्व ग्रामस्थ व युवक यांनी परिश्रम घेतले.
मारुती ज्ञानदेव वाजंत्री भजनी वादक वाद्यवत ज्ञानदेव वाजवते घुंगरू वादन, ज्ञानदेव माळू वाजवते ऐताळ वादन. अतिशय सुंदररित्या वादन.
देव पहावया गेलो, तेथे देवत होऊन राहिलो. देव पहावया गेलो, तेथे देवत होऊन.
संगत करावे साधू संतांची, सार्थक होईल नरदेहाची. अरे संगत करावे साधू संतांची, सार्थक होईल नरदेहाची. संगत करावे साधू संतांची, सार्थक होईल नरदेहाची. ते ते चांगले चांगले वेड्या रंगाचे होनी बंगला रे वेड्या, रंगाचे होनी बंगला रे वेड्या, रंगाचे होनी बंगला. रंगाचे कोणी बंगला रे वेड्या, रंगाचे कोणी बंगला रे वेड्या, रंगाचे कोणी बंगला.
मी इथे कार्यक्रमात आहे हो, अवघड झाले.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तोरण प्रथम तोरण्याला स्वराज्याच्या बाजू तोरण प्रथम तोरण्याला प्रथम तोरण्याला प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकला. गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकला. महत्वाचा भासू लागेला भासू लागेला. हिम्मत माझा तो मदत खुदा. याच वेळी विजापूरहून निघालेला खल्यान खजिना लुटण्याचा प्रयोग आला आणि शिवाजीच्या वर किती, शिवाजीच्या वर किती, शिवाजीच्या वर किती न्याय आणि नीती सदाचार प्रीती कलंक हा कलंकाची त्याच्या लुटीने समान तरुणीला बली रूपाची खान तिच्या पुढे नमुने मान मानून हे तिला मातेचे मान मानून हे तिला मातेचे मान परत साया केला बहुमान. आता शिवराय चारित्र्यवान दे दे आता शिवराय चारित्र्यवान विजापूरच्या अफजल खान शिवाजीला करणे हैराण किंवा त्याचा घ्यावं या प्राण. पैजेचा विळा उचलून आला प्रथम गोळा वरदान परत अफजल खानाला शिवाजीला ज्ञान शिवाजीला ज्ञान कायमचा बसवला तिथं कमळ बांधून कायमचा बसवला तिथं कमळ बांधून कमळ बांधून. मग फाजील किती आला पण घडी वेळ टाकला त्यातून सुबानी त्याला विषा गडी पोतता झाला. मग फाजील शेती आला पण घडी वेळ टाकला त्यातून सुबानी त्याला विषा गडी पोतता झाला. मग पिल्ली ऊन तडपेन आणि ठाणी फौज घेऊन आला मामा साहित्य खायला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.